हाय फ्रेंड्स, मी स्वाती लाईफ इज एमी या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण आहे ना छान अशी भाजणीची चकली बनवणार आहोत. अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत होणारी आहे आणि न वातड होणारी, न मऊ पडणारी, अगदी झटपट आणि मस्त अशी recipe आपण आज बघणार आहोत. वेळ न वाया घालवता आपण recipe ला सुरुवात करूया. तर मी आ तांदूळसुद्धा मोजून देणार आहे, मोजून सांगणार आहे आणि सगळे इंग्रेडियंट्स घेतलेले ते सुद्धा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्यवस्थित सांगणार आहे. तर आपण व्हिडिओ बघूया चला. तर आता आहे ना मी अर्धा किलो तांदूळ घेतले. माझे हे जे तांदूळ आहेत ना रेशनाचेच तांदूळ आहेत. तर मी पाचशे ग्रॅम तांदूळ घेतले. तर पाचशे ग्रॅम तांदूळ घेतल्यानंतर डाळ घेतली मी तीनशे ग्रॅम डाळ घेतली हरभऱ्याची, तीसुद्धा मी मोजून घेते, म्हणजे एक वाटी झालं अशा पद्धतीने. आता मुगाची डाळ मी पन्नास शंभर ग्रॅम घेतली, शंभर ग्रॅम मुगाची डाळ घेतलेली. आता उडदाची डाळसुद्धा मी शंभरच ग्रॅम घेतलेली आहे. आता आपण छान पद्धतीने मस्त असं भाजून घेणार आहोत. तांदूळ मस्त कुरकुरीत होईपर्यंत, पांढरं शुभ्र होईपर्यंत, कलर चेंज होतो तोपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तो सुद्धा काढून घेतला, बघू शकता कलर चेंज झाला आहे. आता छान तेल न वापरता, तेलाचा वापर अजिबात करायचा नाही आहे. छान पद्धतीने हरभऱ्याची डाळसुद्धा भाजून घ्यायची आहे. तर हे जे भाजणीचे प्रकार आहे ना, छान लालसर होईपर्यंत म्हणजे ब्राऊन होईपर्यंत बाबा भाजायचं आहे. आता आपण हे डाळ हरभऱ्याची डाळ कशी भाजली तर आपण एक तुकड एक हरभऱ्याची डाळ घ्यायची आणि दाताने तोडून बघायचं, दोन तुकडे झाले की समजायचं की छान अशी जर छान अशी भाजून झालेली आहे. मुगाची डाळ पन्नास ग्रॅम घेतली, तीसुद्धा छान मस्त कमी गॅसवरतीच भाजायची ब्राऊन होईपर्यंत. अशा पद्धतीने आपण तीसुद्धा काढून घ्यायची. त्याच्यानंतर आहे ना उडदाची डाळ भाजून घेणार आहोत. उडदाची डाळसुद्धा आपण पन्नास ग्रॅमच घेतलेली आहे, तीसुद्धा छान भाजून घ्यायची आहे गॅसवरती. अशा पद्धतीने आपले सगळेच इंग्रेडियंट्स व्यवस्थित भाजून घ्यायचे. बघू शकता अगदी हलकेसेच कलर चेंज झालेला आहे. आणि साबुदाणा घेताना जास्त नाही घ्यायचा, पन्नासच ग्रॅम घ्यायचा आहे. तर जास्त टाकल्यामुळे चिकट होऊ शकतं. साबुदाणा छान भाजून झाला. आता आपण पोहेसुद्धा मी पन्नास ग्रॅम पोहे घेतले, मस्त खुसखुशीत होतात पोहे टाकल्याने. तर बघू शकता मस्त असे पोहे पण भाजून झाले. आता आपण आहे ना धणं घेतले, धणं घेतले मी पन्नास ग्रॅम धणं घेतले, छान मस्त भाजून घेतले अशा पद्धतीने. आणि वीस ग्रॅम मी जिरं घेतलं, जिरंसुद्धा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचेत. अशा पद्धतीने मस्त असे छान असं भाजून घेतलंय. आता आपण व्यवस्थित मस्त मिक्स करून घेणार आहोत. थंड घ करून घ्यायचं आणि गिरणीतून छान असं च चकलीचं दळून आणायचं आहे. अशा पद्धतीने आपली चकली भाजणी तयार झालेली आहे. आता च चकलीचं दळून आणल्यानंतर बघू शकता मस्त असं पीठ तयार झालेलं आहे. जास्त जाडही नाही आहे, बारीक पण नाही आहे, मस्त असं छान दळून दिलेले आहे. आता आपण आहे ना तीन वाटी पीठ घेणार आहोत. जर अर्धा किलो पीठ घेणार आहोत आता आपण, तर वाटीचं प्रमाण घेते मी. तर अर्धा किलोसाठी मी तीन वाट्या पीठ घेतलं. या ठिकाणी तीन वाट्या बघू शकतात पीठ काढून घेते. अशा पद्धतीने व्यवस्थित आता आपण सगळे साहित्य टाकून घेणार आहोत. दोन मोठे चमचे ना मी तीळ घेतली होती, दोन मोठे दोन चमचे लाल तिखट घेतलं, एक चमचा मी ना जिरा पावडर घेतली होती. आणि आता आहे ना ओवा क्रश करून टाकून दिल्या. हळद अगदी थोडीच घेतलेली, जास्त वापरायचा नाही, नरम पडते. तर तुम्हाला वाटलं तर हळद टाका, नाही तर नाही जरी टाकली तरी चालेल. आणि चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. असे छान पद्धतीने मिक्स करून झाल्यानंतर आहे ना आता आपण आहे ना इथं एका पॅ कढाईमध्ये आहे ना तीन तीन वाट्या मी पाणी टाकलं, कारण की ना मा माझं जे रेशनाचे तांदूळ होते ते जुने होते म्हणून मी पाणी थोडं एक्स्ट्रा घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीने पद्धतीने आणि आपली खुसखुशीत कुरकुरीत यावी म्हणून मी बटर आहे ना अगदी एक बटरच्या तुकड्यामधून एक दोन तुकडे करून एक तुकडा मी वापरलेला आहे, अर्धाच तुकडा मी इथं वापरलेला आहे. छान वितळून झाल्यानंतर आहे ना उकळी फुटली. उकळी फुटून झाल्यानंतर आपण त्याच्यात आहे ना हिंग टाकून घेतला. हिंग टाकला, छान उकळ आली. आता आपण आपलं पीठ आहे ना सगळं टाकून देणार आहोत. असं थोडं थोडं करत टाकून द्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. अजिबात गाठी तयार व्हायला नको. व्यवस्थित वाफ देणार आहोत पाच मिनिटासाठी आपण. तर अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आणि एक काळजी घ्यायची, गाठी अजिबात व्हाय होऊ द्यायच्या नाही आहे. बटरचं प्रमाणसुद्धा वाढवायचं नाही. तेलसुद्धा तुम्ही अर्धा किलोसाठी दहा ते पंधराच ग्रॅम तेल वापरा, जास्त वापरू नका. अगदीच आपले सगळेच जे पदार्थ वापरलेले आहेत ते खुसखुशीत होण्यासाठीच वापरलेले आहेत. तर अशा पद्धतीने अजिबात आपल्या गाठी तयार झालेली नाही आहे. आणि हे पीठ गरम हो राहतं तोपर्यंत छान पावभाजीच्या मिक्सरने छान हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. तर अशा पद्धतीने छान वा आता पंधरा मिनटासाठी वाफ देऊन घेणार आहोत. वाफ दिल्यानंतर आहे ना वाफ दिल्यानंतर छान आता आपण आहे ना का परातीत काढून घेऊया. परातीत काढून घेतल्यानंतर आहे ना छान मळून घ्यायचं आहे, जास्त वेळ न वाया घालवता. तर हे गरम गरमच छान मळलं जातं आणि चकलीसुद्धा छान होते, काटेरी होते. आणि नंतर थंड झाल्यावरती ना कडक पिळायला खूप त्रास होतो, खूप जीवावर येतं. तर अशा पद्धतीने गरम गरमच छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, पीठ एकजीव करून घ्यायचं. जेवढं आपण हे पीठ मळलं ना तेवढी आपली चकली छान होते. तर अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा चकली बनवा आणि लाईफ इज एमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक शेअर नक्कीच करा. तर अशा पद्धतीने मी छान असं पीठ मळून घेतलेलं आहे.
तर आता आपण आहे ना पीठ मस्त मळून झालेलं आहे. तुम्हीसुद्धा आता आहे ना जर तुमच्या पिठाला जर निंबर कडक होत झालं असेल तर तुम्ही गरम पाणी लावून नरम करू शकतात. तर अशा छान चकल्या पा पाडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने आपण आता गोळा व्यवस्थित मळून घे घ्यायचा आणि मग सो सोरामध्ये भरायचा आहे अशा पद्धतीने. स्टारवाली च चाळणी जी असते ना मी तीच सोऱ्याला लावून घेतली होती आणि अशा पद्धतीने मी व्यवस्थित आहे ना सोऱ्यामध्ये पीठ भरून दाबून पीठ भरायचं आहे, पोकळ पीठ नाही भरायचं, नाही तर चकली आपली आहे ना तुटक तुटक बनते. तर बघू शकता छान अशी आपली चकली काटेदार चकली तयार होते. तर आता आपण एका पोळपाटावरती ना करून घेणार आहोत अशा पद्धतीने बघू शकता. तर मस्त अशी मी चकली ना करून घेते. बघू शकता अजिबात आपल्या एवढ्या मोठ काढूनसुद्धा तुटलेली नाही आहे, अगदी वातड झालेली आहे. तर व्यवस्थित मस्त असे चकली गोल गोल चकल्या करून घ्यायच्या आहेत. ज्या तुम्हाला मोठ्या सो छोट्या साईजमध्ये करायच्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. तर अगदी सोपी अशी recipe आहे. फक्त थोडंसं तेलाचं प्रमाण आणि पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरलं की छान होतात चकल्या. अति तेल टाकलं की जास्त तेल टाकल्यामुळे ना खुसखुशीत होतात आणि नरम पडतात. कमी तेल वापरलं की कडक होतात. तर हे जे मेजरमेंट व्यवस्थित घेऊन जर तुम्ही केल्या तर खूप छान होतात. आपण आहे ना तेलात एक थोडं पीठ टाकून पाहिलं, छान वरती आले. आता आपलं छान असं तेल क गरम झालं होतं तर आपण फुल आचेवरतीच तळणार आहोत. दोन मिनटासाठी फुल आचेवर तळून घ्यायचेत आणि बाकी लो मीडियम मीडियम याच्यावर मीडियम गॅसवरतीच तळायचे, म्हणजे अगदी खुलून येतील आणि कुरकुरीत होतील. कमी के कमी गॅसवरती जर तुम्ही तळले तर तेल पितील, भरपूर तेल पितात. तर असं न करता तुम्ही मीडियम गॅसवरतीच मस्त छान खरपूस होईपर्यंत तळून घ्या. बघू शकता मस्त आपला कलर पण छान आलेला आहे, खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्हाला नक्कीच माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आता आपण दुसऱ्यासुद्धा तळून घेणार आहोत अशा पद्धतीने. ह्यासुद्धा छान अशा तळ तळून घेणार आहोत. आणि आणि जे साहित्य लागणार आहे ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी व्यवस्थित लिहून दिलेले आहेत. तर आता आपण आहे ना आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. तर आपण आता बघू शकता अगदी मस्त खुसखुशीत चकल्या तयार झालेल्या आहेत. अगदीच बघता क्षणी कोणाला पण खाण्याची इच्छा होईल. तर अशा चकल्या आपण झटपट घरच्या घरीच बनवू शकतात. या दिवाळीला तुम्ही सुद्धा घरच्या घरीच बनवा. आणि लाईफ इज एमी या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.